महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे जे इलेक्शन होऊ घातलेलं आहे, त्या इलेक्शनमध्ये akole तालुक्याचे जे आपलं akole तालुक्यामध्ये जे इलेक्शन चालू आहे, त्या इलेक्शनमध्ये या akole तालुक्यामध्ये आम्ही शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने वैभव भाऊंना आमचा पाठिंबा जाहीर करत आहोत. कारण या ठिकाणी जे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स या ठिकाणी या akole तालुक्यामध्ये आमच्या शिवसेनेला महायुतीमध्ये दिलेला नाही किंवा कोणत्याही प्रकारचा समन्वय साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला नाही. म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही हा आमचा जो पाठिंबा आहे तो भाऊंना दर्शवत आहे.
या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्याचा विचार जो आहे तो सर्व शिवसेनेचे शिंदे गटाचे जे शिवसैनिक आहे यांच्या सर्व पदाधिकारी असतील, शिवदूत असतील, यांच्या विश्वासात घेऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचं खरं तर मी या ठिकाणी स्वागत करतो, कारण ज्या पद्धतीने होऊ घातलेल्या या इलेक्शनमध्ये आत्ताचा आमचा जो महायुतीचा उमेदवार आहे त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं समन्वय या ठिकाणी अधिकाऱ्यांशी किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. पण एक हिंदुत्वाचा माणूस म्हणून एक हिंदुत्व कुठंतरी टिकलं पाहिजे, या हिंदुत्वासाठी आम्हाला एक हिंदुत्ववादी जो आमदार पाहिजे तो फक्त वैभवराव पिचड या ठिकाणी आहे. म्हणून एक हिंदुत्वाची एक आपण हिंदुत्ववादी जो हे असेल उमेदवार असेल आपण त्याच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मी आपले भाऊ जे आहे वैभव भाऊ यांना मी जाहीर पाठिंबा देत आहे. शिवसेनेच्या वतीने व युवा शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मी भाऊंना या ठिकाणी माझा व माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहे. एवढे बोलतो आणि थांबतो.